हा विषय
वादळी वाऱ्यामुळे प्रचंड असं नुकसान, विशेष करून भोकर अ, मतदारसंघामध्ये झालेलं, पाहणी करताय तुम्ही.
असं आहे की भोकर मतदारसंघातल्या अर्धापूर तालुक्यामध्ये जे अति जे वादळी वारं झालेलं आहे त्याच्यामुळे प्रचंड नुकसान मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. विशेषतः अर्धापूर, मुदखेड आणि भोकरच्या काही भागामध्ये असं हे नुकसानीचं स्वरूप आहे. आपण पाहताय की ही केळी इथे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. केळीच्या बागा झाडं उखडून पडलेली आहे. वाऱ्याचा वेगच एवढा प्रचंड प्रमाणात होता की हाताची आलेली केळीसुद्धा जमीनदोस्त झालेली आहे. त्यामुळे याची नुकसान भरपाई देण्याचा विषय आहे. काही ठिकाणी लोकांनी त्याचा विमा विम्याचे पैसे भरले आहेत, पण काही ठिकाणी लोकांचा विम्याचा अनुभव चांगला नसल्यामुळे लोकांनी विम्याचे पैसे भरलेले नाहीत. हा एक नवीन प्रश्न समोर आहे. आणि त्याचबरोबर केळी जी बाहेर मार्केट चांगलं होतं ते अचानक हे आता पडलेली केळी कोणी घेणार नाही किंवा घेईल तर कमी पैशात घेईल, असंही द दुहेरी नुकसान हे शेतकऱ्याचं दिसतंय मला. त्यामुळे आता काही भागामधून एक अंदाज, प्राथमिक अंदाज आपण घेत आहोत. शासनाने सर्वे सुरू केलेले आहेत, केळीच्या बागा आहेत त्याचंही सुरू आहे, इतरही पिकांचं जे नुकसान झालेलं आहे त्याची पाहणी सुरू आहे. तर ड्रोनच्या आधार घेऊनसुद्धा हे लवकर कसं करता येईल जिल्हाधिकाऱ्यांना मी बोललेलो आहे. महसूल मंत्र्यांचं आणि माझं आणि जिल्हाधिकारी तिघांचे कॉन्फरन्स कॉलवर आमचं बोलणं झालेलं आहे आणि तशा निर्देशही देण्यात आलेले आहेत. आज सायंकाळी कलेक्टरला मी जाणून आजचं जे काही माझी पाहणी येईल त्याच्यामधून जे काही निष्कर्ष किंवा लोकांच्या ज्या काही मागण्या आलेल्या आहेत समोर त्या मी जिल्हाधिकाऱ्यांना बोलणार आहे आणि यातून अधिकाधिक कशी मदत आपल्याला शेतकऱ्याला देता येईल. कारण म्हणजे पावसापेक्षाही पाऊस नगण्य होता, पण पावसापेक्षा वारं तीव्रता होती आणि विम्याच्या निकषामध्ये वाराची तीव्रता असेल तर तरसुद्धा तरीसुद्धा विमा देण्याची तरतूद आहे. त्यामुळे आता ज्यांनी विमा काढला आहे त्यांना तर शंभर टक्के मिळेलच, पण ज्यांनी मिळाल टाकलं विमा काढलेला नाही त्यांचा खरा प्रश्न आहे, तो सरकारने त्याच्यामध्ये काही निर्णय धोरणात्मक घेऊन त्यांनाही पैसे द्यावे लागतील. तर मला वाटतं की हे नैसर्गिक आपत्तीच आहे. आपल्याकडे हे तेलंगणा आणि या सगळ्या परिसरामध्ये जे वादळ वारं होत आहे, कालसुद्धा पाऊस होता, परवासुद्धा काही प्रमाणात झालेला आहे. पावसाळा लवकर सुरू झाला पण वा जे वारं जा जास्त जोरात आलेलं आहे अहो त्यामुळे नुकसान झालेलं आहे. पावसाळा अद्याप सुरू झालेलाच आहे. पावसाचा आगामी बघूया काय पुढे होतं.